बघा, दोन संख्यांचे गुणोत्तर 7:3 आहे, त्यांच्यातील फरक 28 असल्यास त्या संख्या कोणत्या? प्रश्न सोडवायचा कसा सर? दोन संख्यांचं गुणोत्तर 7:3, संख्या 2. आता त्या संख्यांची उदाहरणार्थ नावं, उदाहरणार्थ ए ही संख्या आहे, दुसरी बी ही संख्या आहे, त्यांचं गुणोत्तर 7:3, त्यांच्यातील फरक 28. प्रत्यक्षात त्या संख्या कोणत्या काढण्यासाठी चलपद यक्स वापरायचं. फरक म्हणजे वजाबाकी, या संख्यांच्या ह्या गुणोत्तराची वजाबाकी. अशा पद्धतीनं फरक म्हणजे काय हो सर? तर फरक म्हणजे वजाबाकी. त्या दोन संख्यातील फरक 28, त्या दोन संख्या कोणत्या माहीत नाहीत, मात्र त्यांचं गुणोत्तर माहीत आहे 7:3. प्रत्यक्षात संख्या कोणत्या काढण्यासाठी चलपद यक्स, त्यांच्यातील फरक म्हणजे या गुणोत्तराची वजाबाकी. किती आहे फरक? 28. मग ही वजाबाकी 4x, समोर हे 28, यक्सला एकटं करा, 28 कड जाताना 4 भागीला का मांडायचे? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. यक्स बराबर 7 आलं, आलं लक्षात तुमच्या? त्या संख्या कोणत्या? यक्सची मिळालेली किंमत या गुणोत्तरामध्ये, जसं की 7, यक्सची किंमत 7 मिळाली, 7 7 49, येस एक संख्या, तर 3 गुणिला 7 21 ही दुसरी संख्या. त्या दोन संख्या, त्या संख्या कोणत्या? 49 21 ह्या त्या दोन संख्या. एखाद्या वेळेस त्या दोन संख्यांची बेरीज विचारली असेल तर 49 21 याची बेरीज करा, ती बेरीज होईल 70. ओके. गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.